नमस्कार, दर्शना किचनमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत शेंगदाण्याची खमंग आणि चटपटीत अशी चटणी. जेवणाच्या ताटामध्ये जर अशा प्रकारची शेंगदाण्याची चटणी बनवली तर जेवणाची रंगत आणखीनच वाढते. तर आता रेसिपीला सुरुवात करणार आहोत. त्या अगोदर माझी आपणा सर्वांना एकच विनंती आहे, तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल आणि चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. शेंगदाण्याची चटणी बनवण्यासाठी मी इथे एक कढई गरम करत ठेवलेली आहे. त्यामध्ये आपल्याला इथे शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी इथे पाव किलो इतके शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाण्याची साल सुटेपर्यंत आपल्याला हे शेंगदाणे सतत हलवत राहायचे आहेत. शेंगदाणे सतत परतत राहिल्यामुळे ते आतून छान असे भाजले जातात आणि आपली शेंगदाण्याची चटणीसुद्धा एकदम खमंग अशी तयार होते. इथे आपण बघू शकता शेंगदाण्याचा हलकासा असा कलर चेंज झालेला आहे आणि शेंगदाण्याच्या साला देखील सुटायला लागलेल्या आहेत. 5 ते 6 मिनिटातच शेंगदाणे छान असे भाजून होतात. आता हे भाजलेले शेंगदाणे आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि थंड करण्यासाठी फॅनखाली ठेवून द्यायचे आहेत आणि थंड झाल्यावर याच्या साला काढून घ्यायच्या आहेत. आता पुन्हा आपल्याला कढई गरम करत ठेवायची आहेत आणि या ज्या शेंगदाण्याच्या साला काढून घेतलेल्या आहेत ते शेंगदाणे आपल्याला छान असे खमंग भाजून घ्यायचे आहेत. त्यामुळे आपली खमंग अशी चटणी तयार होणार आहे. त्यामध्येच मी आता 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घालून घेणार आहे. त्यामध्येच 1 चमचा इतकं जिरं घालून घ्यायचं. आता पुन्हा एकदा हे 2 ते 3 मिनटं छान असं भाजून घ्यायचं. यामध्ये जिरे आणि लसूण घातले आहे त्यामुळे ते सुद्धा छान असं भाजलं जातं. तसंच लसणामध्ये जे मॉइश्चर असतं ते सुद्धा कमी होतं आणि चटणी जास्त दिवस टिकण्यास मदत होते. आता हे सर्व जिन्नस छान असे भाजले गेलेले आहेत. हे आता एका मिक्सरमध्ये काढून घेऊया. यामध्ये मी आता 1.5 चमचा इतकं लाल तिखट घालून घेतलं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तसंच यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा घालून घ्यायचं. आता याला मिक्सरमध्ये चालू बंद करत जाडसर असं फिरवून घ्यायचं आहे. तर बघा इथे आपली शेंगदाण्याची मस्त अशी खमंग चटपटीत चटणी तयार झालेली आहे. अशी जाडसर वाटून घेतल्यामुळे शेंगदाण्याचे जे तुकडे आहेत ते दाताखाली आलेले खूप छान लागतात. ही चटणी तुम्ही चपाती भाकरीसोबत सर्व करू शकता. तुम्हीसुद्धा ही शेंगदाण्याची चटणी नक्की करून बघा आणि आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.